सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ गणपत गल्ली येळ्ळूर तर्फे haladi kunku कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
घरात म्हटलं की आत उडी मारायचं आहे आणि दारात म्हटलं की बाहेर उडी मारायचं आहे. Okay, ready? घरात, दारात, घरात, दारात, दारात, घरात, दारात, घरात, घरात, दारात, घरात, घरात. स्मार्ट गृहिणी या स्पर्धेसाठी पहिला राऊंड जो झाला त्या पहिल्या राऊंड मधून यशस्वी वाटचाल करत हे नवीन स्पर्धक या पुढच्या राऊंडसाठी क्वालिफाय केलेले आहेत आणि ते या ठिकाणी दुसऱ्या राऊंडसाठी सज्ज झालेले आहेत. दुसरा राऊंड आहे दिलेल्या वेळेत फुलांचे हार तयार करणे आणि व्हिडिओ शूटिंग होणार आहे. चिटिंग करायचं नाही, एका वेळेला एकच फूल उचलायचं आहे. जे दोन फुलं उचलणार ते डिस्क्वालिफाय, सरळ डिस्क्वालिफाय. या राऊंड मध्ये 5 जण डिस्क्वालिफाय होणार आहेत. Your time starts now. 4 start. Qualify असल्यांच्या लिस्टमध्ये कॅन्सल. 10. एकदम झकास स्पर्धा झाली. मी नावं घेतो तेवढ्यांनी बसायचं आहे आणि ज्यांची नावं नाही त्यांनी उठून डिस्क्वालिफाय समजायचं आहे. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ गणपती गल्ली येळ्ळूर आयोजित स्मार्ट गृहिणी स्पर्धेत तिसऱ्या राऊंडसाठी विजेते स्पर्धक आहेत चेतना दिदी, मालू हट्टीकर, सुनीता पाटील, तेजू कणवरकर, सारिका पाटील, वृंदा पाटील मॅडम, मंजुला काकू, उज्ज्वला पाटील, रेश्मा मुरकुटे आणि प्रियाताई असे या विजेते स्पर्धक आहेत. तिसरा राऊंड आहे फुगे फुगवायचा. 60 सेकंड्स, 1 मिनिट.
साईज आता साईज हाच असणार आहे आणि ज्याचं पहिल्यांदा होईल त्याने उभं राहायचं आहे. तिथंच ठेवा फुगे आणि उभं राहायचं. ओके, सुरू करूया. Your time starts now. आणि कोण? स्मार्ट गृहिणी या स्पर्धेचे 3 राऊंड पूर्ण झालेले आहेत आणि 3 राऊंड नंतर विजेते आहेत. डब एक सरळ, एक डब एक सरळ, असं 1 मिनिटात केवढं होईल तेवढं. तुमची वेळ सुरू होत आहे आता. 10 seconds over, 20 seconds, 3, 2, 1. Smart गृहिणी स्पर्धेमध्ये आता फायनल राऊंड साठी क्वालिफाय केलेल्या स्पर्धक आहेत प्रिया सांगलीकर मॅडम, रेश्मा मुरकुटे मॅडम आणि सारिका पाटील मॅडम. एकच पाऊल दूर शानदार पैठणीसाठी. यानंतरचा राऊंड आहे बॉल बकेट. 5 बॉल दिले जातील, बकेटमध्ये काही विशिष्ट अंतरावरून टाकायचे आहेत. ज्याचे बॉल जास्त बकेटमध्ये पडतील ती पैठणीची विजेती ठरणार आहे.
टाका तिकडं बॉल नंतर दिसायला. थांबा.
या विजेचा स्कोर आहे 1.
हळू टाका.
एक स्पर्धा स्पर्धेतून बाद झालेला आहे. अजून होतंय. धीर घ्या, धीर घ्या, धीर घ्या. अशा रीतीने सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ गणपत गल्ली येळ्ळूर यांच्या वतीने आयोजित केलेल्या स्मार्ट गृहिणी स्पर्धेचा निकाल या ठिकाणी लागलेला आहे आणि सौ रेश्मा mahadev मुरकुडे यांनी पैठणीची मानकरी ठरलेली आहे. आणि अशा रीतीनं ही स्पर्धा मोठ्या आनंदानं जल्लोषानं सर्वांनी सहभाग घेऊन पार पाडलेली आहे. स्पर्धेचे पहिले उपविजेत्या ज्या आहेत त्या सारिका आनंद पाटील मॅडम या ठिकाणी उपविजेते ठरलेले आहेत आणि त्यांच्यासाठी एक आकर्षक भेट वस्तू साडीची पिन adesh bandekar भाऊजी देणार आहेत. उपविजेते पदार्थ बक्षीस देताना आणि ते प्रियाताई सायनेकर मॅडम यांना आदेश भाऊजींच्या हस्ते कुंकवाचा करंडा एक आकर्षक भेट वस्तू म्हणून देण्यात येत आहे. ताईला कुंकवाचा करंडा आदेश भाऊजींच्याकडून. या स्पर्धेच्या प्रायोजक करुणा तमुजे मॅडम यांच्याकडून या स्पर्धेच्या विजेत्या सौ रेश्मा मुरकुटे यांना पैठणी देताना त्याचबरोबर उज्ज्वला पाटील आणि करुणा तमुजे मॅडम यांनी त्यांना पैठणी नेसवावी. माधव, एक मिनिट, माधव, माधव असू दे, बेटर लक नेक्स्ट टाइम. आणि या स्पर्धेबाबत प्रिया सायनेकर यांनी एक दोन गोष्टी बोलाव्या असं मी त्यांना विनंती.
शाळेमध्ये मुलांसाठी स्पर्धा आम्ही घेतो आणि नंबर काढतो. तो विद्यार्थ्यांना होणारा जो आनंद आहे तो आज आम्ही इथं अनुभवलेला आहे.
एखाद्या संख्येतून दुसरी संख्या वजा केली असता उत्तर येतं 0. एखाद्या संख्येतून दुसरी संख्या वजा केली असता उत्तर येतं 0. आणि मारुतीरावांचं नाव घेते तेच माझे आहेत रिअल हिरो. धन्यवाद.